कुठे?
ठीक आहे, विमलेश्वर लिहिलं. गंगेश्वर खाली विमलेश्वर लिहिलं.
चलो, आपली बस आलेली आहे. फायनली बसमध्ये बसलेली आहे आणि आता गावचा प्रवास चालू.
रात्रीचे वाजलेले 11:45 आणि ते जेवायला थांबले गाडी.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. नील प्रणय मराठी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे माझ्या गावामध्ये आणि आता दुपारचे संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. तर मग आता आम्ही जातोय थोडंसं फिरायला, बघूया काय काय बघता येईल. आमचं गावातलं मंदिर भरत दुर्गा देवीचं मंदिर आहे.
हा, तसंच राहा त्या शेरडांचं पण, तुमचं पण. ती होय शेरडा ह्याच्यात. हा, युट्यूब वर टाकतो. हा, इकडे तोंड कर. ही ह्याची दोन शेरडा अजून देवत आहे का शेरडा?
काय झालं खाली?
ही साधना रे, ही चालली बघ ती.
आणि ही गावची शाळा, अंगणवाडी.
ही शेरडाईली दोन, ही बघ.
ठीक आहे, तलाव आणि आमच्या अण्णा तिथे बसले आहेत.
हो, पण काढ. गेला. गेली काय ही बघ. हा, ती बघ, रान काढता तिचा काढ. इकडे बघ आणि रान काढ. हा, कोयती घे.
बाबा, ह्या बेड्याने येतं कश ये इल इलय.
कोयती घे हातात आणि हे कर, एक फोटो दे अण्णा तो.
इला कधी तू?
आम्ही परत गेला. दोन दिवस ना गो. हो.
रान काढते.
बोल.
अबे शेरडा इले बा.
गो, माझी झाडा खाते. आबोली खाती.
पाडू गेला होतो ना.
ते काढणार आहेत ना. सगळं दाखव जंगल.
मग जंगल केवढा वाढला ब.
मंजू, आमच्या राज्यात आहे आणि माकडा बिकडा सोडू. हो, हे कोणी ठेवला नसतो.
काकी, हे पत्रा राहिला असता पहिला भाजावळी सगळा चकाटन.
होय. Korlekar दुपारीचे दुपारी येऊन हे तोडून नेला नसतो.
होय.
कोण येत नाही गो, जरा नाही ठेवला.
ठेवायची नाही.
अरे तू
वाटत ना, हलवलेली वाटत ना.
पडलेले होतो.
ए रातांबा हा चांगला.
दोन तुला हो तर दुसरं काही चांगलो.
हा पिकलेला रातांबा.
हो, पण तू एकच खाई व्हिडिओ करतो.
व्हिडिओ.
हा, तर तुका खाव खाव तर घे हे बघ.
मस्त होत. पिकलेला हवे नाही ते कच्चे होत.
व्हिडिओ पाठवला तिकडे आता माझ्या सुनामध्ये ही खय गेली आहेत फिरू.
बाबा, तुझ्या सुनांका तुझ्या बरोबर फिरवू खावा तेव्हा समजात ते का खय खय जाता.
ती दाखवत हो, सपना मोठी दाखवत राहत आहे बघ. ही बघ पाठवला व्हिडिओ. तू पाठवतोस ना, दाखवत राहता माझा. तिच्याच मोबाईलवर जाता. तुला जाय ना? तुझं राहायला सगळं साफ केला नाही.
हा, फणस ह्यावेळेस आमचा लय मस्त धरलाय.
चांगलं होतं. हो.
तो वरती पण धरले तर बघ, तिकडे पण धरली या.
हे चिकू खाले हो पण धरलो. हो. ह्यो धरत नाही, ह्यो पण धरलो. जरे खटीचे चांगले असतात. हो.
हे आपला फळ होता ना गे.
होय बाबा, त्याच्यासाठी कापून आमचा जीव खाल्ला आम्ही.
<laughs>
हो, होय करूचा.
मस्त सारवण बिरवण घालायचा आणि ते भात जोडायचा नाही, मज्जा.
हे वाची बघ सरळ. हा हा, ती सरळ आहे. नाही बापू.
होय.
कोण बघा, कोण येत नाही ना, ते येत अजून नाही कोण येत नाही.
ते काजूवरती मस्त काजू लागलेत, जांबी लागल्यात आणि ते पडले पण आहेत. ते काकीने गोळा केले तिकडे.
पण बावर पोरा आंबे बघ किती होत.
तेच तर.
शांत बस.
या जांबीवरती पण आलोय आणि इथे पण भरपूर लागली आहे जाम. काजू भेटेल आपल्याला इकडे. आणि लाकडांचा सुद्धा इथे बंदोबस्त झालेला आहे. हे बघा, सुखीच्या सुखी लाकडं मस्त भेटतात.
काय बनवणार तुम्ही?
वांगा बटाटा भाजी आणि पिठला भात चपाती.
काय वांगा बटाट्याची भाजी केलं. ते पण त्याने टाकलं होतं. फणस फोडतो ह्या असं पकड ना.
मांजामुळे भाकरी नाही खाल्लं.
हळू. तिथे मारशी पुढे पुढे.
माका दिसता.
हो.
फुटलो फुटलो.
ए, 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 मस्त मस्त मस्त
हो.
मस्त मस्त.
आयला.
हो.
तिनं खाल्लं काय भाकरी. आयला गपचूप ऐकता काय बोलतो ती.
मी बाबा ऐकत नाही तुम्ही काय पारा
खाल नाही चालला. ते काय आम्ही कधीच सांगितलं होतं शिमग्यापासनं.
इकडे फणस सोलायचं काम चाललेलं आहे आणि चीक तर जबरदस्त आहे.
बाकी मला नाही बनवलं.
हा, पण असे नव्हते गरे नाही तुमचे, पचपचीत कोवळे होते.
ना तो जरा कोवळच होतो, कोवळं होतं.
नाही भारी झाली होती भाजी ती.
घे गो.
हाताला तेल लाव.
ते लावा.
मी सोडत घे.
कसा चालला फळा.
फणसाक ना दाते पडतो रे फणसाचे. काको तो बरको.
हो बरं.
बरकुआ.
काको.
हो बरं.
ठीक आहे.
आग्रा थाना एक फणस तो कापो.
असा पाव काढून टाकला त्याच्यावरचा की मग हे गरे सुट्टे होतात.
हम्म. गरे सोलवतो. हा, आता मी गरे
गरे सुट्टे झाले
आटले नंतर घेऊ.
आणि मग हे असे गरे काढायचे.
कधी जाऊया?
हो.
उद्या पेपर होते, परवा जाऊया संध्याकाळी.
होय.
समुद्रावर.
होय. हा हा, मग सड्यावर ना खा. होय, ये आमच्याकडे. हा ये तर भाजी घेऊन जा मग.
किती बोलवला ती?
नाही, तू घरी आमच्याकडे तर ये. येताना हा.
साधना काकी, साधना काकी.
आता खाली ना फणस आणून भाजी पण बनवलं पण.
याच्या ना चौकोनी चौकोनी कापायचे मस्त. आई बनवायची अशी बटाट्याची कापा कशी करतो तशी नाही?
त्या दिवशी भाजी केला असती त्याच्यात पण काय नव्हता ना.
नाही, अशीच होती.
मी म्हटलं विचारले पण नाही काय हे केलं नाही काय.
काय काय जणांका उपवास नसतात ना ते टाकतो.
त्या दिवशी आईचा उपवास होतो ना, म्हणून नाही घेतली.
सोमवार होतो ना.
काय काय जणांची.
मम्मी.
काय सुकटा बिकटा ना?
हो.
सुट्टा टाकतात, कालवा टाकतात,
कालवा.
गोलीम टाकतो.
गोलीम टाकतात.
ते सुकी काय असतात ती टाकतात ना, करंजीत पण मस्त होता.
कालवा टाकतो. तू ती कालवा टाकतो.
सुकी काय वली पण टाकतात त्याचा पा.
कालवा कसं तू?
पण काय माहित उपवास सगळ्यांचा ह्यात नसता ना.
हो.
व्हिडिओ करता. मग सुना म्हणते ह्यात करू गेल्या.
अगे मागे चिकन बनवलेलं.
भारी होता या.
हो, छान देखतो.
करतात ना म्हणून.
मी आले माझ्या घरी आणि तिकडे भाजी चांगली मस्तपैकी शिजते आहे. खायला जायचं मस्त शिजली की. मी आत्ता आली आहे माझ्या घरी आणि भाजी तिकडे मस्तपैकी शिजते आहे. भाजी शिजल्यानंतर जाऊ मस्तपैकी खायला. मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेली बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.